घ्या फुगे,
केसावर फुगे. नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी व्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. तर तुम्ही आता हे म्हणाल आम्ही असं चोरासारखं कोणाच्या घरामध्ये शिरतो आहे, तर ज्यांनी पार्ट वन बघितला असणार आहे तर त्यांना पार्ट टूची जे काही आम्ही चोरासारखं शिरलो आहे घरामध्ये ते समजणार आहे. तर मी आले आहे शॉर्टकटमध्ये पटकन सांगून देते की मी आले आहे पनवेलला माझ्या बहिणीला birthday चं सरप्राईज देण्यासाठी. तर तिचा आज birthday आहे, तर आम्ही आलो आहोत तिला सरप्राईज देण्यासाठी. तर चला स्वामींचे नाव घेऊन मी व्लॉगला सुरुवात करते. डिटेलमध्ये जर ऐकायचं असेल तर माझा पार्ट वन नक्की बघा, तेव्हा तुम्हाला हा पार्ट टू नक्की समजेल. तर चला आता इथे आमचं birthday चं डेकोरेशनचं काम सुरू झालेलं आहे आणि आमच्याकडे वेळ फार कमी होता. ॲक्च्युली आम्हाला पोचायला सहा वाजलेले होते आणि सात साडेसात पावणे सातपर्यंत दीदी घरी येणार होती. ॲक्च्युली जिजू तिला बाहेर घेऊन गेलेले होते. ते प्लॅनिंग वगैरे मी सर्व काही तुम्हाला आधीच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की माझं सगळं काही डेकोरेशनचं काम हे सुरू झालेलं आहे आणि पटपट पटपट असं आम्हाला डेकोरेशन करायचं आहे, कारण की वेळ हा खूप कमी आहे. कारण नाशिकवरून पनवेलला आम्ही खास फक्त दीदीला सरप्राईज देण्यासाठी आलेलो आहे. आणि आता इथे डेकोरेशनचं काम पहिल्यांदा पटपट वगैरे करून घेतो.
फुगे घ्या फुगे,
केसावर फुगे, तुमचा तो नॅपकिन काढा,
ए ते फुगा घे रे चांगला तिकडे दोरा घे तिथून.
मागे जाऊ द्या.
फुगे फुगे केसावर फुगे.
कुठून? तर नाशिकवरून येतानाच आम्ही सगळं काही बट birthday चं जे काही डेकोरेशनचं सामान असतं ना ते नाशिकवरून येतानाच घेऊन आलो होतो, कारण की पनवेल आमच्यासाठी नवीन आहे, नवीन जागा आहे, माहिती नाही कुठे डेकोरेशनचं सामान वगैरे मिळेल आणि त्यामध्ये आम्हाला आमचा टाईम वेस्ट करायचा नव्हता. ॲक्च्युली ज्या कारणासाठी आलेलो ते कारण सक्सेस झालं पाहिजे, त्यामुळे आम्ही आल्या आल्या फ्रेश झालो आणि आधी सगळ्यात आधी डेकोरेशनच्या कामाला लागून गेलो. तर आता इथे बघा, आता माझं डेकोरेशन वगैरे चालू आहे. मला असे सरप्राईज वगैरे द्यायला खूप आवडतात. या आधीच्या तुम्ही जर माझे रेग्युलरचे व्ह्युअर्स असाल तर तुम्हाला माहिती असेल की मी माझ्या भावाला पण असंच प्रकारचं सरप्राईज दिलं होतं आणि आता बहिणीला पण अशा प्रकारचं सरप्राईज देत आहे. मला सरप्राईजेस द्यायला खूप आवडतात ॲक्च्युली.
या अशा रीतीने नवीन कॅमेरामॅनला पूर्ण कामाला लावायचा पूर्ण प्रयत्न.
हो ना, ती पाठच घेत आहे.
हे तोडून घे ना थोडं रे. हे दोरा दिसतंय ना रे. स्टँडर्ड स्टँडर्ड वगैरे.
थांबा ती बघायची कापून आपण.
स्टँडर्ड वगैरे असा उपदेश करण्यात आलेला आहे.
तर अशी मजाक मस्ती करत आमचं डेकोरेशनचं काम हे आम्ही पूर्णत्वास नेत आहोत. किती छान ना की बहिणीच्या घरी आले मी आणि बहिणीचंच घर डेकोरेट करून बहिणीलाच माहिती नाही आहे की आपला birthday डेकोरेट वगैरे करून असं मस्तपैकी सरप्राईजली म्हणजे होणार आहे सेलिब्रेट ना. तर खूप इंटरेस्टिंग असा आपला हा व्हिडिओ तयार झालेला आहे. तर चला आमचं सर्व काही झालेलं आहे आता आवरून आणि डेकोरेशन करून आणि दीदी येण्याचा टाईम झालेलाच आहे. तर यापुढचा व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा, कारण यापुढे खरी मजा येणार आहे. दीदीला किती छान असं सरप्राईज मिळणार आहे, तिच्या चेहऱ्यावरचं जे काही आनंद वगैरे हे तुम्ही प्लीज कोणीही मिस करू नका. आणि फायनली आमचं डेकोरेशन हे कंप्लीट झालेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता खूप सिम्पल साधं असं डेकोरेशन केलेलं आहे, कारण की टायमाची टायमिंगची खूप कमी होती. इकडे प्राजक्ता पळाली कारण की जिजू आलेले आहेत, कारण दीपक बोलतायत फोनवरती, ते आता बिल्डिंगच्या खाली ऑलमोस्ट उभे राहिलेले आहे. तर आम्ही आता ही सर्व काही तयारी करतोय. प्लीज व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, खूप इंटरेस्टिंग असा व्हिडिओ झालेला आहे, सरप्राईजनी भरलेला. Stay tune.
नाही मग तुमच्या एंडला प्रॉब्लेम
हॅपी
तुला कसं कळलं?
आमचं चार दिवसापासून चालू आहे प्लॅनिंग.
ई बाई. जिजू काय कडे लावून ठेवले तुम्ही?
अरे हे कडी लावली ना बाहेरची, तिथे जाऊ दे, चल ठीक आहे.
दिसलं.
birthday गर्लचं तोंड बघ.
हे पण आहे ना, सांगायचं ना जरा, आवरून गेले असते.
मग मग मी येणार हे सगळं आमचं प्लॅनिंग करलं होते.
मावशी, एक गिफ्ट पाहिजे माझ्या हातात.
अरे वा, चष्मा
वा, मला हे सांगितलं.
चष्मा लाव का गॉगल?
नाही, उलटे उलटे.
तू उलट बना येत नाही.
नाही, अरे नाही, ते केसावर टाका.
ते बाई, तू उलट बनवले बेटा.
उलट आहे उलट.
काय म्हणतो, कसं आहे?
ओके.
साडू पोट बघ काय सुटलं साडूचं बाबू.
बाहेर मार.
पोटभर भेटते.
पोट भर आहे ना.
आमचं ठीक आहे, यांनी लय मोठं सरप्राईज दिलं मला.
हा.
पाहिलं?
म्हणजे माझा नवरा असा असतो
तुमचं तुम्ही सरप्राईज
हा.
तुमच्या साईडने झाला, मला इतकं इतकं पण नाही माहिती काय.
भारी.
सरप्राईज.
हे झालं आहे फायनली दीदीला सरप्राईज देऊन. आणि तुम्ही इथपर्यंत जर व्हिडिओ बघत आला असाल तर त्याच्यासाठी मनापासून तुमचे धन्यवाद. तर कसं वाटलं दीदीला जे आम्ही काही सरप्राईज दिलेला आहे ते? तर आता तुम्ही म्हणाल की birthday दिसतोय आणि केक वगैरे कटिंग नाही, तर हा कसलं सेलिब्रेशन ना? तर एक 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 मिनटं वेट करा थोडासा, कारण की दीदी इतकी एक म्हणजे खूप अशी काय म्हणता येईल त्याला शॉक झालेली होती. तर आम्ही तिला सगळा काही आमचा प्लॅन जो आम्ही चार पाच दिवसापासून करत होतो तो सगळा तिला आम्ही शेअर करत होतो. तर आता इथे आपण केक कटिंगची तयारी करूया. तर केक कोणीही खाल्ल्याशिवाय कोणीही व्हिडिओ स्किप करायचं नाही आहे. birthday ला आलाच आहात तर केक तर खाऊनच जा. ओके, तर चला आता आपण करूया केक कटिंगची तयारी. दीदी आता शॉपमधून थोडीशी बाहेर आलेली आहे आणि आणि ज्या आपण फॅमिली मेंबर्सला birthday ला सरप्राईज देण्यासाठी यायला जे जमलेलं नाही आहे त्यांना आम्ही व्हिडिओ कॉलद्वारे त्यांना birthday मध्ये इन्व्हाइट करत आहोत. तर दीदी व्हिडिओ कॉलवरच त्यांना हाय वगैरे करते आणि त्यांना तिला व्हिडिओ कॉलद्वारेच विश केलं जात आहे. तर चला आता आपण मस्तपैकी birthday चं सेलिब्रेशन करूया आधी आणि केक कटिंग करूया.
Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday.
Ready ready.
Happy birthday to you.
कोणी का?
Light on करू, लाईट ऑन करू.
To you. Happy birthday to you. Happy birthday dear Maushi. Happy birthday to you.
light लाव, लाईट लाव आता.
Thank you.
Light लावा ना.
How many years?
Thirty eight.
Forty five. खाली सांडला.
Forty
Forty six.
आम्हाला टाळ्या वाजवतात. सांग लवकर, लवकर सांग. किती टाळ्या वाजायच्या?
साडे
वेदूला करो, वेदूला करो.
तर फायनली झाला आहे birthday celebration, cake cutting, surprising सर्व काही झालेलं आहे. इथे म्हटलं व्हॉइस ओव्हरच करूया, कारण की खूप असा गोंगाटे, काय बोलताय कोण बोलतं काहीही समजत नाही आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही तुमच्या लाईफमध्ये कधी तुम्हाला कोणी असं सरप्राईज दिलं आहे का, किंवा तुम्ही कोणाला असं सरप्राईज दिलेलं आहे का? मला तर असे सरप्राईजेस द्यायला फार आवडतात बाबा, पण आजपर्यंत मला कोणीच नाही दिलं असं सरप्राईज. बघा ना, ठीक आहे, जाऊ द्या, येतील माझे पण दिवस, हो की नाही, कशाला रुसायचं. तर इथे सर्वजण आता छानपैकी दीदीला बाईट्स भरवत आहेत केक कटिंगच्या. मला खरंच मनापासून आनंद होतोय की मी माझ्या बहिणीच्या चेहऱ्यावरती एक हसू आणू शकले, कारण की तुम्हाला पण माहिती आहे की बहीण आपल्यासाठी काय असते. एक लाईफमध्ये बहीण असणं खूप महत्त्वाचं असतं आणि जेवढा भाऊ महत्त्वाचा असतो ना तेवढी बहीण आपल्याला महत्त्वाची असते. आणि तिच्या चेहऱ्यावरचा हसू माझ्यासाठी खूप काही मोठं अचिव्हमेंट आहे किंवा काय माझं स्वप्न आहे असं म्हटलं तरी चालेल. तर माझी खूप दिवसापासून अशी इच्छा होती की माझ्या बहिणीला अशा प्रकारचं सरप्राईज द्यावं, कारण याआधी तिचा birthday असा काही सेलिब्रेशन झालेला नाही आहे. त्यांच्या फॅमिलीमध्ये म्हणाल तर बाहेरच हॉटेलमध्ये किंवा काही जेवण वगैरे करून येतात, पण असं डेकोरेशन वगैरे करून सह फॅमिलीसोबत लग्नानंतर तर तिचा आमच्यासोबत birthday असा सेलिब्रेट झाला नव्हता. त्यामुळे म्हटलं चला की सेलिब्रेशन तर बनता आहे ना, हो की नाही. तर तिच्या चेहऱ्यावरचा हसूच मला खूप महत्त्वाचं होतं.
हे काय तुम्ही इथे काड्या लावून ठेवतो, फेकून नाही देतात का? आले तो फॅन चालू वरून आला उडून. मी तो काडकन फुटला, माझ्या कानाचे पडदेच फाटून गेले.
हे तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. I hope आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. मी असे छानसे डेली ब्लॉग माझे घेऊन येत असते, माझी लाईफ पूर्ण तुमच्यासोबत शेअर करत असते. तर चला पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कमेंट्स करायला प्लीज विसरू नका.